आजचा व्हेज पुलाव आपला तयार आहे. वाव, मस्त. पुलावसाठी आपण शेंगदाणे, ब्रेड, पनीर तळून घेतलेले आहेत.
आजचा पदार्थ आपल्याला कसा वाटला मला अवश्य कळवा कमेंटमध्ये. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया आजचा आपला व्हिडिओ. आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय भाज्या घेतल्यात बघूयात. पहिल्यांदा हे लांब तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ 2 वाट्या घेतलेले आहेत. हे 2 छोटे कांदे कापून घेतलेले आहेत. कोथिंबीर आहे, 2 ब्रेड स्लाइस आहेत, सिमला मिरची आहे, गाजर आहे. खड्या मसाल्यांमध्ये मी छोट्या छोट्या 3 तमालपत्र घेतलेत, दालचिनीचे 2 तुकडे घेतलेत, एक मसाला वेलदोडा आहे, 5 लवंग आहेत आणि अर्ध चक्रीफूल आहे. हे मी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत, 3 मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे, आलं लसूण आहे, हा श्रावण घेवडा आहे, बटाटा आहे. आपण ह्या ओल्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे ओल्या शेंगा आहेत, तर ओले शेंगदाणे खूप छान लागतात पुलावमध्ये, तर आपण त्या सोलून घेणार आहोत. 2 स्लाइस ब्रेडचे मी कट करून घेतलेले आहेत. हे पनीर आहे, काजू आहेत थोडे. तर आजचं हे साहित्य आहे. आजच्या आपण भाज्या ह्या कट करून घेतल्या त्याचं एक वैशिष्ट्य आहे, कारण सगळ्या भाज्या बघितल्या आपण, तुमच्या लक्षात आल्या आहेत का माहीत नाही, परंतु ह्या अशा शंकरपाळीच्या आकाराने आपण कट करून घेतलेत. हा ब्रेड, या ज्या आपल्या श्रावण घेवड्याच्या शेंगा आहेत, ह्या एकसारख्या अशा, हे पनीर बघताय आपण, हे असे शंकरपाळीच्या आकाराचे कट करून घेतलेत. हे बटाटेसुद्धा, हे पहा, असे बटाटेसुद्धा शंकरपाळीच्या आकाराचे कापून घेतलेले आहेत. एकसारखेपणा भाज्यांमध्ये दिसला पाहिजे. चला मग आपण हे तांदूळ आहेत हे थोडा वेळ भिजत घालूया, 15-20 मिनिट. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तर आपण हे जे ब्रेड, शेंगदाणे आणि पनीर आपण तळून घेणार आहोत सर्वात प्रथम.
तर सर्वात प्रथम आपण शेंगदाणे तळून घेऊया. हे शेंगदाणे मी काढून घेते. आता आपण ब्रेड तळून घेणार आहोत. ब्रेड आपला तळलेला आहे, आपण काढूयात. आता आपण पनीर तळून घेणार आहोत. पनीर तळून घातलं ना की खूप छान टेस्ट येते, थोडं सॉफ्ट पण होतं पनीर. आपण आता पनीर काढूया. आता आपण हे काजू घेतलेले आहेत, ते काजू तळून घेऊया. तळलेले आहेत, आपण काढूया. आता गॅस बंद केलेला आहे मी. आपण हे तळून घेतलेले पदार्थ आहेत, शेंगदाणा, ब्रेड, पनीर. हे तांदूळ मी भिजत घातले होते, ते पाणी नितळून घेतलेलं आहे. आणि मी आता गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. आपण पुलावला फोडणी देऊया. तेल तापलेलं आहे, मी जिरे मोहरी टाकूया आपण त्यामध्ये. जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, कढीपत्ता घालूया. आणि आपण हे खडे मसाले घालून घेणार आहोत. थोडे भाजायचे आहेत.
यामध्ये आपण मिरच्या चिरून घालणार आहोत, हिरव्या मिरच्या. मिरच्या नेहमी कात्रीने चिरा, कापा. मिरच्या घातलेत आपण. आता कांदा घालणार आहोत. कांदा थोडा भाजू द्या. आपला कांदा गुलाबीसर असा भाजलेला आहे. आपण त्यामध्ये आता एक एक भाज्या घालूया. भाज्या घालण्या अगोदर आपण लसूण आणि आलं हे चेचलेलं आहे, चेचून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये नाही बारीक केलेलं आहे. आलं लसूण घालूया. आपण यामध्ये भाज्यांमध्ये मी टोमॅटो घेतलेला नाही, जाणीवपूर्वक घेतलेलं नाही, कारण टोमॅटोचा कलर सगळ्या त्या पुलावला येईल, तर तो नको आहे. त्या भाज्या कॉन्ट्रास्ट भाज्यांचं आपल्याला कलर पाहिजे, म्हणून मी टोमॅटो स्किप केलेला आहे. मसाले भाताला ठीक आहे, पुलावला मी नाही घेत आहे. त्यानंतर मी ही जिरेपूड घालते अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा. आपण यामध्ये कोणतेच बाकी गरम मसाला वगैरे घातलेला नाही आहे, खडा मसाला घातला आहे तेवढाच. आपण आता एक एक चिरलेल्या भाज्या टाकून घेऊया. हा श्रावण घेवडा आहे, गाजर, फ्रोझन वाटाणा आहे, बटाटा आहे. मी थोडीशीच घेतली, सिमला मिर्च एकच घेतलेली आहे. आपण या भाज्या हलवून घेऊया व्यवस्थित. आणि यामध्ये आपण भाज्यांपुरतंच मीठ घालणार आहोत. मी भाज्यांपुरतं हा एक चमचा मीठ घातलेला आहे. आपण हलवून घेऊया आणि थोडा वेळ भाज्या ह्या हळू गॅस करून झाकून ठेवूया. आपण आता भाज्या हलवूया थोड्या.
आता आपण यामध्ये भिजत घातलेला तांदूळ मी पूर्ण निथळून घेतलेला आहे पाणी, तो घालूया. तर आपण तांदूळ घालूया, हलवून घेऊया चांगला. चांगला 1-2 मिनिट आपण हा भात तांदूळ भाजून घेणार आहोत. म्हणजे असा खिळा खिलखिला होतो, सुट्टा होतो भात. तुम्ही यामध्ये हळद घालू इच्छित असाल तर हळद घाला, मी हळद घालणार नाही आहे. आपण थोडा वेळ भाजूया अजून. आपण हा 2 मिनिट भात तांदूळ चांगला भाजलेला आहे. आपण आता यामध्ये पाणी घालूया. तर भात आपण वरती करणार म्हटल्यानंतर 2 वाट्यांना 4 वाट्या पण लागेल, जास्ती पण लागेल, कमी पण लागेल, कारण आपण तांदूळ कोणते घेतो त्याच्यावर डिपेंड राहील. जुना तांदूळ असेल तर पाणी जास्त लागतं, नवीन तांदूळ असेल तर पाणी कमी लागतं. त्यामुळे बघत बघत घातलेलं बेटर राहील. आपण आता पाणी घालूया. मी तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. गॅस मोठा करते. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण जे तळून घेतलेले पदार्थ आहेत, पनीर आहे, ब्रेड आहे, काजू आहेत आणि शेंगदाणे, ते आपल्याला घालायचे आहेत, पण आत्ता नाही, भाताला एक उकळी आल्यानंतर घालणार आहोत. भातामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. 2 वाट्यांना मी 2 चमचे मीठ घालते. भाज्यांसाठी आपण घातलेलंच आहे. तुम्ही जर भाज्या थोड्या गरम करताना जर मीठ घातलं नसेल तर भाज्यांचा विचार करून मिठाचं प्रमाण ठरवा. तर आपण आता हा भात उकळी येऊ दे, झाकून ठेवूया नंतर. आपल्या आता भाताला उकळी आलेली आहे. आपण आता यामध्ये तळून घेतलेले पदार्थ घालूया. पनीर, शेंगदाणे, ब्रेड, काजू. भात आपण आता व्यवस्थित हलवून घेऊया. खूप मस्त लागतो ब्रेड आपण तळून घातल्यानंतर देखील. अवश्य करून बघा. पनीर देखील तळून घ्यायचे, त्यामुळं वेगळी टेस्ट येते, पनीर मऊ होतं, छान होतं. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. हलवून घेऊया आपण भात. आणि अर्ध शिजलेला आहे, अजून पुलाव शिजायला एक 5-10 मिनिट लागतील. आपण हळू गॅस करून झाकून ठेवूया. आपण बघूया पुलाव मस्त झालेला आहे, उमललेला आहे छान. पाणी तेवढं इनफ झालेलं आहे. बघतोय आपण एक 5 मिनिटांनी आपण बंद करूया. 5 मिनिटं अजून गॅस चालू राहू दे. आपण झाकून ठेवूया. आपण भात बघूया. भात झालेला आहे. मी गॅस बंद करते. हे पहा, छान झालेला आहे. आपण आता यामध्ये 2 चमचे तूप घालूया. खूप छान फ्लेवर येतो, मस्त लागतो पुलाव. आपण पुलाव आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, मस्त दिसतोय. हे पहा, आपण पनीर, ब्रेड वगैरे घातलाय. आपण थोडी कोथिंबीर घालूया.